एका तरुण शेतकऱ्याच्या आत्महत्येने पुन्हा एकदा महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघाले. आत्महत्या तर अनेक शेतकरी करतात, पण हर्षल पाटलांच्या प्रकरणानं विरोधकांना सरकारवर तुटून पडण्याची संधी दिली आहे. कोण होते हर्षल पाटील? काय कारण होतं त्यांच्या आत्महत्येमागे आणि कशामुळे विरोधकांनी सरकारची अक्षरशः चिरफाड केली? राजकारण, जबाबदाऱ्या आणि खरे गुन्हेगार कोण? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. हर्षल पाटील कोण होते? हर्षल पाटील यांचे वय पस्तीस वर्ष, राहणार सांगली जिल्ह्यातील तांदुळवाडी येथील होते. त्यांनी शेतात गळफास घेऊन मंगळवारी आत्महत्या केली आहे. शासनाकडे सुमारे दीड कोटीचे कर्ज असल्याने निर्माण झालेल्या आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केल्याचा दावा राज्य कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष मिलिंद जाधव यांनी केला आहे. याबाबत संपर्क साधला असता कर्जबाजारीपणातून पाटील यांनी आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज सांगितले जाते. हर्षल पाटील तरुण, शिकलेला आणि आधुनिक शेतीचा अभ्यास करणारा शेतकरी. त्यांच्या कुटुंबावर कर्जाचा मोठा बोजा होता. बँकांचे आणि खाजगी सावकारांचे कर्ज देखील होते. गेल्या काही महिन्यांपासून त्यांचे शेती उत्पन्न कमी होत होतं. शासनाच्या कर्जमाफी, अनुदान, पीएम किसान योजना या कोणत्याच योजनेचा योग्य लाभ मिळालेला नव्हता. शेतीसाठी घेतलेल्या कर्जाची परतफेड न झाल्यामुळे नोटिसा येत होत्या. बँकांचा सततचा तगादा, शेतमालाला मिळणारा कमी दर आणि उत्पादन खर्च जास्त होत होता. वीज कापली गेली होती. सौर पंपासाठी अर्ज केला पण मंजुरी मिळाली नाही. आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत स्पष्टपणे उल्लेख केला की सरकारचे धोरणच चुकीचे आहे, आम्हाला आश्वासनं मिळाली पण मदत नाही. आत्महत्येची बातमी समोर येताच सोशल मीडियावर खळबळ उडाली. स्थानिक नेते, कार्यकर्ते तेथे पोहोचले आणि लगेच विरोधी पक्षांच्या नेत्यांनी आरोपांची सरबत्ती सुरू केली. उद्धव ठाकरे म्हणाले की हे फक्त एक प्रकरण नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या करणं म्हणजे सरकारचं अपयश आहे. ईडी, सीबीआय मागे लावण्यात व्यस्त सरकारला शेतकऱ्यांची फिकीरच नाही, असे जयंत पाटील यांचे म्हणणे आहे. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले की आम्ही चौकशी करतोय, पण आत्महत्येला केवळ सरकार दोषी नाही. त्यावर कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी वक्तव्य केलं की कोणत्याही शेतकऱ्याला मदत हवी असल्यास शासन तत्पर आहे, पण या सर्वांमध्ये सोशल मीडियावर सरकारचा जोरदार विरोध केला जातोय. फक्त आश्वासन पुरेशी नाही तर कृती हवी. सरकारने चौकशी समिती नेमली, पण त्यावरही विरोधकांचा आरोप आहे की समित्या म्हणजे वेळ काढूपणा आहे. अनेक जिल्ह्यात निषेध मोर्चे काढले जात आहेत. शेतकरी आत्महत्या बंद करा, खरा दोषी कोण, अशा घोषणा मोर्चांमध्ये करण्यात येत आहे. विरोधकांनी हर्षल पाटील यांच्या घराला भेट देऊन कुटुंबाची मदत केली. यावर सरकारवर अशी टीका होत आहे की हे तीन पक्षांचं सरकार आहे, म्हणजे Shivsena, भाजप आणि राष्ट्रवादी हे सर्व फक्त सत्तेच्या राजकारणात व्यस्त आहेत. गेल्या दहा वर्षात महाराष्ट्रात सुमारे तीस हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. फडणवीस, उद्धव ठाकरे, शिंदे गट यांच्यापैकी कोणीच कायमस्वरूपी उपाय केल्याचे चित्र बघायला मिळत नाही.
कर्जमाफीच्या घोषणा झाल्या, पण अंमलबजावणी अपूर्णच. शेतकऱ्यांसाठी योजनांचं जंगल, पण यंत्रणा ठप्पच. HarshalPatil हे केवळ एक नाव नाही, ते लाखो शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करत होते. सरकार कोणतंही असो, शेतकऱ्यांची आत्महत्या म्हणजे आपली अपयशाची व्यवस्था आहे. विरोधकांनी मुद्दा उचलणं योग्य, पण फक्त राजकीय लाभासाठी नाही. सर्वसामान्य माणसाने यावर आवाज उठवणं गरजेचं आहे. आज आपण शांत राहिलो तर उद्या आपल्या घराचा कुणी हर्षल होऊ शकतो. शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं राजकारण नको, उत्तरदायित्व हवं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.